3 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवादलतर्फे विधानसभा निवडणूक 2024 आढावा बैठकीचं आयोजन प्रदेश मुख्यालय टिळक भवन, मुंबई इथं संपन्न झालं. अध्यक्षस्थानी काँग्रेस सेवादलचे राष्ट्रीय अध्यक्ष लालजीभाई देसाई होते. बैठकीचं आयोजन प्रदेशाध्यक्ष विलासजी औताडे यांनी केलं. या आढावा बैठकीसाठी राज्यातील बहुतांशी सेवादल जिल्हाध्यक्ष आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दुसरं, मी ज्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करतो, उरण विधानसभा मतदारसंघ 190, तर तिथे आमचं रायगडमध्ये, रायगड परिप्रेक्ष्यामधला उरणमध्ये आपलं अस्तित्व खूप मोठं आहे. तिकडचे आमचे रायगड जिल्हाध्यक्ष आहेत महेंद्रजी घरत, त्यांचं पण तिकडे खूप मोठं कार्य आहे. तर आम्ही प्रामुख्याने एक मागणी लावून धरलेलं आहे की आमच्या उरण विधानसभेमध्ये आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत महेंद्र घरत, त्यांना ती उमेदवारी मिळावी महाविकास आघाडीकडून. तर तो एक आमची विनंती घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे. तर त्याचा विचार झाला कारण लोकसभेमध्ये साधारण.